Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
आता अमित शहाच्या ज्या सभा जिथं सभा होणार आहे त्या मैदानाला देखील विरोध केला.
आता मला सांगा की मला हे विचारायचं आहे, आज राहुल गांधीजी परतवाड्यामध्ये आहे, ते ग्राउंडसुद्धा आम्ही बुक केलं होतं, पण हाय प्रोफाईल नेता कोणी आला हाय सिक्युरिटीमध्ये तर त्यांच्या सिक्युरिटीप्रमाणे ते ग्राउंड त्यांना द्यावं लागते. आम्ही कुठल्याही प्रकारची कॉन्ट्रोवर्सी न करता काँग्रेसला ते ग्राउंड उपलब्ध करून दिलं, नाही तर आम्हीसुद्धा अशी नौटंकी, छोट छोटमोट वा विरोध, छोटमोट आंदोलन, स्वस्ती पसली पब्लिसिटी आम्हालाही मिळाली असती, पण आम्ही त्याच्यात भंदात पडलो नाही. आम्हाला वाटते लोकशाहीमध्ये लोकशाही पद्धतीने लढलं पाहिजे, संविधानाचा आदर सन्मान केला पाहिजे आणि आपला जो अधिकार दिलाचा मतदानाचा, त्या उद्देशानं आपण नेहमी प्रामाणिकते जनतेने काम केलं पाहिजे. त्याचबरोबर बारा दोन दिवसाआधी आदरणीय शरद पवार साहेब आणि उद्धवजी ठाकरेंची सभा होती सांस्कृतिक भवनमध्ये, ते सुद्धा युवा स्वाभिमान पार्टीच्या कार्यकर्ता मेळाव्यासाठी बुक होतं. आम्हाला जेव्हा माहीत पड त्यांनी सांगितलं की शरद पवारच्या सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून आणि उद्धव ठाकरे सिक्युरिटी दृष्टिकोनातून आम्हाला सांस्कृतिक भवन पाहिजे, तर आम्ही एक मिनिटात परवानगी आमची रद्द केली. आम्ही त्याचा बबल केला नाही, आम्ही त्याचं भांडवल केलं नाही. तर मला असं वाटते भांडवल करणं आणि भांडवलातून सस्ती पब्लिसिटी गेन करणं हे आता पूर्णपणे बच्चू कडूचा धंदा झालेला आहे. आणि मला असं वाटते त्यांनी जनतेसाठी काय केलं, या सरकारमध्ये तेहतीस महिन्याच्या मंत्री असताना त्यांनी जनतेसाठी कोणता उद्योग आणला, कोणतं भारी काम केलं, कुठल्या प्रकारे जनतेला मोठा दिलासा दिला असेल, शेतकऱ्यासाठी कोणता विषय उचलला असेल, शेतकऱ्यासाठी जेलात गेले असेल. अरे ravi rana सहा सहा वेळा जेलमध्ये गेलाय, नऊ नऊ दिवस जेलमध्ये राहिलेला आहे. या सरकारमध्ये बच्चू कडूंनी मला सहा दिवस जेलमध्ये टाकलं होतं दिवाळीच्या काळामध्ये, तेव्हा मी दिवाळी अंधारामध्ये केली होती, शेतकरी माझ्या अंधारामध्ये होता. हा नौटंकी बाज हा फक्त आंदोलन करते कशासाठी? तोडीसाठी, पब्लिसिटीसाठी. अरे आम्ही शेतकऱ्यांचे कैवारी आहे, एक हमाल आहे, हमाल माझे वडील होते, त्यांच्या घरात मी जन्म झालेला आहे आणि गरिबांचं दुःख काय असते, गरिबांचं संकट काय असते हे मला माहीत आहे. म्हणून माझं म्हणणं आहे बच्चू कडूंनी कितीही अशी नौटंकी केली, अमरावतीची जनता तर त्याला जाणतेच, महाराष्ट्रामध्ये तो सुप्रसिद्ध आहे तोडी आणि सुपारीमध्ये आणि नौटंकीमध्ये, त्याच्यात काही वाद नाही आहे. म्हणून अशा प्रकारची सस्ती पब्लिसिटी मिळून देशाच्या गृहमंत्र्याचा विरोध करणं, या जनतेच्या हिताची होणारी सभेचा विरोध करणं आणि त्यामध्ये काहीतरी भांडवल निर्माण करणं, यातून काही मिळणार नाही आहे. लोकशाहीमध्ये लोकांमध्ये जाऊन लोकांचा आशीर्वाद घेतला पाहिजे. दादागिरी केल्यापेक्षा, पोलिसांवर अरेकारे केल्यापेक्षा, काही लोकांना मारल्यापेक्षा, माझ्यासारख्या व्यक्तीला खलबत्त्यात कुटतो, माझा बाप काढते, मला मारण्याच्या धमक्या देते, हे सगळं जे आहे जनता पाहत आहे, हे या राजकार राजकारणामध्ये लोकशाहीमध्ये चालत नाही.
भाऊ, महायुतीचे सर्व
बच्चू कडूला जे फायनान्स आहे अमरावतीमध्ये, म्हणजे पूर्णपणे उद्धव ठाकरेकडनं त्यांनी सुपारी घेतली आहे की नवनीत राणाला पाडासाठी, काँग्रेसला मदत करण्यासाठी बच्चू कडूची एक बी टीम उद्धव ठाकरेंनी तयार केली आहे आणि पूर्ण मातोश्रीवरून हा पैसा येत आहे आणि त्या ठिकाणी बच्चू कडूला सपोर्ट करताय. कशासाठी? बळवंत वानखडेला निवडून आणण्यासाठी.
सर, हिंदी में रवी राणामुळे अमरावती अमरावतीकर उत्तर देतील अशी टीका कडूंनी केली.
हे कडूचं असं आहे, त्याला आरोप करणे जिभेला हाड नसते आणि हाड नसल्यामुळं ते जीभ फक्त वलवल करावं लागते, ओठ हलवा लागते. रात्रंदिवस पाच वर्ष या शरीरामधून घाम काढून गोरगरिबांना मी मदत करतो. शेतकरी आहे, शेतमजूर आहे, अपंग आहे, अंध आहे, मतिमंद आहे, कोणाचं लग्न आहे, कोणाचं शिक्षण आहे, बिमारी आहे, प्रत्येक व्यक्तीला मदत करण्याचं काम हा ravi rana करते. गोरगरिबांची दिवाळी ravi rana साजरी करते. आज अनेकांच्या संकटामध्ये ravi rana त्या ठिकाणी सोबत राहते. बच्चू कडूंनी एका स्वतःच्या खिशामध्ये हात टाकून एक रुपया वाटला आहे दाखवा. अरे आज बच्चू कडूची संपत्ती एका साईडला ठेवा, रवी राणाची एका साईडला ठेवा. जर माझी संपत्ती त्यापेक्षा जास्त असेल तर मी राजकारण सोडून देईन. आज त्याचे खायचे दात वेगळे आहे, दाखवायचे दात वेगळे आहे. मी माझ्या पगाराचा सुद्धा पैसे गरिबांमध्ये वाटतो, गोरगरिबांना न्यायासाठी देतो. मी कुठल्याही प्रकारचा एक रुपयाचा करप्शन करत नाही. एक करप्शन सिद्ध करून दाखवा, नाही तर बच्चू कडूचे पन्नास करप्शन मी सिद्ध करणार आहे, जे माझ्याजवळ आजही त्याचे पुरावे आहे, त्याचे जिल्ह्या जिल्ह्यातल्या प्रॉपर्टीचे पुरावे आहे. पण मला त्याच्यावर राजकारण करायचं नाही आहे. मला जनतेच्या हिताचं राजकारण करायचं आहे, जनतेच्या विकासाचं राजकारण करायचं आहे. पाळापाळीचं राजकारणामध्ये विश्वास ठेवत नाही. म्हणून जनता बच्चू कडूंनी किती विचार केला असेल की नवनीत राणाला पाळायचं, पण बच्चू कडूला मी सांगतो, जिथपर्यंत अमरावतीची जनता navneet rana रवी राणासोबत आहे तिथपर्यंत आमच्या केसाला कोणी धक्का लावू शकत नाही.